सोलापूरमधील MIDC भागामध्ये कारखान्याला भीषण आग लागली. सेंट्रल इंडस्ट्री कारखान्याला पहाटे 3 वाजता ही आग लागली. आगीमध्ये होरपळून दुर्दैवी मृत्यू झालेला आहे 3 ते 4 जणांचा. आणखी 5 ते 6 जण अडकल्याची शक्यता वर्तवली जाते. अग्निशमन दलाकडून बचाव कार्याला सुरुवात करण्यात आली. बीडच्या गेवराई शहराजवळ कंटेनरला भीषण आग लागल्याची घटना घडली. अचानक लागलेल्या आगीमुळे रौद्र रूप धारण केल्यामुळे वाहतूक काही काळ विस्कळीत झालेली होती. अग्निशमन दलाने आग आटोक्यात आणली. कंटेनरमधील साहित्य जळून खाक झालं. राज्यामधील अनेक भागांमध्ये गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाचा जोर अजूनही कायम आहे. विशेषतः वादळी वारे, विजांचा कडकडाट आणि मेघगर्जना यामुळे अवकाळी पाऊस वाढलेला आहे. दरम्यान हा पाऊस 22 मे पर्यंत असाच राहील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. नाशिकमधील चांदवड, वडनेर भैरव आणि पिंपळगाव भागात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि त्यामुळे बियाणांसाठी लावलेले कांदे उद्ध्वस्त झालेत. तुफान अवकाळीमुळे शेतामध्ये तळ साचलं आणि त्यामुळे चित्र निर्माण झालेलं आहे. द्राक्ष बागेमधून पाण्याचे लोंढेच्या लोंढे वाहत आहेत. या अवकाळी संकटाने शेतकरी हवालदिल झालाय. नांदेडमध्ये सलग दुसऱ्या दिवशी पावसानं हजेरी लावली आहे. संपूर्ण शहराला पावसानं झोडपून काढलंय आणि पावसामुळे सकल भागात पाणी साचलेलं असून नागरिकांची तारांबळ उडाली आहे. पावसाळा सुरू होण्याअगोदरच नागरिकांना पाण्यामधून वाट काढण्याची वेळ आली आहे. हिंगोलीमधील कळमनुरी परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह पावसानं हजेरी लावली. अचानक आलेल्या पावसाने नागरिकांची तारांबळ उडाली. तर शहरामध्ये अनेक लग्न सोहळे असताना अचानक पाऊस आला, नागरिकांच्या उत्साहावर पाणी फिरलं. परभणीमध्ये अवकाळी पावसामुळे टरबूज उत्पादक शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. टरबूज शेतामध्ये सडून जात असल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेत. हातातोंडाशी आलेलं पिकांचं नुकसान होत असल्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलेत. मीरा भाईंदर परिसरामध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली आणि त्यामुळे मासेमारी बांधवांचं मोठं नुकसान झालं. एकीकडे डिझेल आणि जाळीचे भाव गगनाला भिडलेले असताना दुसरीकडे अचानक आलेल्या पावसामुळे सुक्या मासळीचं नुकसान झालंय. इगतपुरीमध्ये मुख्य बाजारपेठांमध्ये संतप्त महिलांनी पिण्याच्या पाण्यासाठी आंदोलन केलं. ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार आणि नियोजनाच्या अभावामुळे पाणी संकट निर्माण झाल्याचा स्थानिकांचा आरोप आहे. जलजीवन मिशनचं काम राबवून सुद्धा पाणी उपलब्ध होत नाही असं स्थानिकांचं म्हणणं आहे.
मीरा भाईंदर पूर्वमधील इंद्रलोक परिसरामध्ये अचानक जमीन खचली आणि त्यामुळे संपूर्ण रस्ता ढासळलेला आहे. तपोवन शाळेच्या मागील भागामध्ये एका खासगी बिल्डरकडून सुरू असलेल्या पायलिंगच्या कामादरम्यान अचानक जमीन खचली आणि संपूर्ण रस्ता ढासळला. पावसामुळे कामाचा निकृष्ट दर्जा दिसून येतोय. गडचिरोलीमध्ये शुक्रवारी मध्यरात्री झालेल्या पावसादरम्यान धानोरा तालुक्यामधील खरगी येथील वाई शिवारामधील एका झाडावर वीज पडली. याच झाडाखाली जनावरं विश्रांती घेत होती. झाडावर वीज पडल्यामुळे 10 जनावरं दगावली. येवल्याच्या धुळगाव इथं पोल्ट्री फार्ममध्ये अंड्यांवर ताव मारणाऱ्या विषारी इंडियन कोबरा नागाला सर्पमित्राने रेस्क्यू केलाय. कोंबड्यांची 4 ते 5 अंडी गिळंकृत केल्यामुळे नाग अस्वस्थ होता आणि दरम्यान येवल्यामधील सर्पमित्र दीपक सोनवणे यांनी नागास रेस्क्यू करत जीवदान दिलं. संत तुकोबांच्या देहूमधील मुख्य मंदिरात विठ्ठल रुक्मिणीला चंदन उटी लावण्यात आलेली आहे. अष्टविनायक गणपतीच्या रूपामध्ये फुलांची सजावट सुद्धा करण्यात आली. सध्या वातावरणामध्ये होणारा बदल आणि त्यामुळे पांडुरंगाच्या मूर्तीला थंडावा मिळावा यासाठी चंदन उटीचा लेप लावण्यात आला. यंदा देहू संस्थानने बाहेरून बैलजोडी न मागवता थेट संस्थांच्या मालकीची बैलजोडी खरेदी करून ती रथाला जुंपण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे यावर्षीपासून बैलजोडीसाठी अर्ज मागविण्यात येणार नसून थेट पालखी सोहळ्यामध्ये संस्थांच्या मालकीच्या बैलजोडी तुकोबांचा पालखी रथ ओढणार आहे. पुण्यामधील ससूनच्या दुसऱ्या मजल्यावर 7 शस्त्रक्रिया विभाग आहेत आणि त्यांचं नूतनीकरण करण्यात आलेलं असून त्यामधील एक शस्त्रक्रियागृह बालकांसाठी होतं. मात्र 7ही शस्त्रक्रियागृहांवर सामान्य शस्त्रक्रिया विभागानं दावा सांगितला आहे आणि त्यामुळे शस्त्रक्रिया आणि बालरोग शस्त्रक्रिया या दोन विभागामध्ये ओटी वॉर सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. सरकारकडून राबवलेल्या कार्यालयीन सुधारणा विशेष मोहिमेमध्ये कोकण विभागामध्ये बदलापूर पालिकेचा प्रथम क्रमांक आहे. सरकारकडून 100 दिवसांची विशेष कार्यालयीन सुधारणा मोहीम राबवली गेली आणि याच मोहिमेअंतर्गत प्रत्येक महसूल विभागामधील उत्कृष्ट तालुका कार्यालयांची निवड सुद्धा करण्यात आली आहे. लातूर जहिराबाद महामार्गावर दुचाकी आणि कारचा अपघात झाला आणि अपघातामध्ये दुचाकीवरील एकाच कुटुंबातील 3 जणांचा जागीच मृत्यू झाला. मृतांमध्ये 2 पुरुष आणि एका महिलेचा समावेश आहे. यवतमाळमध्ये पुसद शहरामधील कमानीला मालवाहू ट्रकनं धडक दिली आणि अपघात झाला. कमानीचं बांधकाम ट्रकवर कोसळलं आणि त्यामुळे चालक काही काळ ट्रकमधून अडकून पडलेला होता. स्थानिकांच्या मदतीनं चालकाला बाहेर काढण्यात आला.
मुक्ताईनगर तालुक्यामधील बिलसवाडीजवळ मजुरांनी भरलेला आयशर ट्रक पलटी झाला. मुक्ताईनगरकडून रावेरकडे जात असताना हा अपघात झालेला आहे. तर या अपघातामध्ये 15 जण जखमी झालेले आहेत. 4 ते 5 जण गंभीर जखमी झालेले असून जखमींना ग्रामस्थांनी तातडीनं शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केलंय. परभणी शहरामधील जुना पेडगाव रोडवर पहाटेच्या सुमारास बर्निंग कारचा थरार पाहायला मिळाला. कारला अचानक आग लागली आणि आगीमध्ये कार संपूर्णपणे जळून खाक झाली आहे. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी पोहोचत आग आटोक्यात आणली आहे. साताऱ्यामधील कास धरणामध्ये बुडून 9 वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. एकूण 30 जणांचा ग्रुप उन्हाळी सुट्ट्या असल्यामुळे फिरायला गेलेला असता यामधील 9 वर्षीय मुलाचा एकटाच हा मुलगा धरण परिसरामध्ये गेलेला होता आणि यावेळी पाण्याचा अंदाज न आल्यामुळे त्याचा बुडून मृत्यू झाला. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणी आणखी एका आरोपीला अटक झालेली आहे. कामठा गावामधून पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलाय. ड्रग्ज प्रकरणामध्ये आतापर्यंत 16 आरोपींना अटक केलेली असून 20 आरोपी अजूनही फरार आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये अप्पर तहसीलदारांच्या 2 एजंट्सवर कारवाई करण्यात आली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं ही कारवाई केली आहे. तर प्लॉटच्या क्षेत्र दुरुस्तीचा आदेश काढण्यासाठी लाच स्वीकारत असताना ही कारवाई करण्यात आलेली असून या प्रकरणी तहसीलदारासह दोघांवर गुन्हा दाखल झालेला आहे. जळगाव सुवर्णनगरीमध्ये पुन्हा सोन्याच्या दरामध्ये 300 रुपयांची घसरण झाली आहे. जळगाव सुवर्णनगरीमध्ये सोन्याचे दर 96,100 रुपये प्रति तोळा तर चांदी 99,900 रुपये प्रति किलो आहे. अमेरिका आणि चीनमध्ये व्यापार करार झाला असल्यामुळे दरामध्ये घसरण झाली आहे. खरीपामध्ये शेतकऱ्यांना बी बियाणं, खतं आदी निविष्ठांचा सुरळीत पुरवठा व्हावा, कुठेही साठेबाजी होता कामा नये. साठेबाजी निदर्शनास आली तर शासनाकडून कडक कारवाई केली जाईल असा इशारा अकोल्याचे पालकमंत्री आकाश फुंडकर यांनी दिलाय. बीडमधील मारहाण प्रकरणामध्ये आतापर्यंत 5 जणांना 20 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणी 4 जण अद्यापही फरार आहेत. आरोपींमध्ये 2 अल्पवयीन मुलांचा समावेश असून त्यांची बालसुधार गृहामध्ये रवानगी करण्यात आली आहे. लातूर शहरामधील अनधिकृत शाळांची मनसे पदाधिकाऱ्यांनी तोडफोड केली. शिक्षण विभागाने बंद करण्याचे आदेश देऊन सुद्धा शाळेमध्ये प्रवेश सुरू असल्याची माहिती आहे. शासनाचे आदेश झुगारून शाळेमध्ये प्रवेश प्रक्रिया सुरू असल्याची माहिती मिळाली आणि ही माहिती मिळताच मनसेने शाळेची तोडफोड केली आहे.
खोपोलीमध्ये 3 बांगलादेशी महिलांसह त्यांना आश्रय देणाऱ्या एका महिलेला अटक झालेली आहे. 10 दिवसांअगोदर या 3 महिला खारघरहून खोपोलीमध्ये राहायला आल्या. खबऱ्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे कोम्बिंग ऑपरेशन सुरू करून त्यांना अटक झालेली आहे. पाकिस्तानच्या न्यूक्लिअर धमकीला घाबरत नाही, केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी असं ठणकावलेलं आहे. भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमनं पाकिस्तानच्या मिसाईलचा दणका दिल्याचं सुद्धा अमित शहा म्हणाले. जग प्रेमाची भाषा तेव्हा शिकतं जेव्हा तुमच्याकडे शक्ती असते, असं वक्तव्य सरसंघचालक मोहन भागवत यांनी केलंय. विश्वकल्याण हा आपला धर्म असून आपली ताकद जगाने बघितली असं सुद्धा ते म्हणाले.
भारत सब क्षेत्रों में प्रगति करेगा, करना ही चाहिए. भारत किसी की शत्रुता नहीं करता, लेकिन उसकी शत्रुता करने वाले अगर दुस्साहस करेंगे तो उनको पूरा सबक सिखाने की ताकत भी भारत रखेगा और रखनी चाहिए.
केंद्र सरकारकडून मोस्ट वॉन्टेड दहशतवाद्यांची यादी तयार आहे. या मोस्ट वॉन्टेड दहशतवाद्यांची यादी भारत पाकिस्तानाला देणार आहे आणि या यादीमध्ये हाफिज सय्यद, दाऊद, मसूद अझहरचं सुद्धा नाव असल्याची माहिती आहे. पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणेशी संबंध असल्याच्या कारणावरून प्रसिद्ध युट्यूबरला अटक झालेली आहे. हरियाणामधल्या या युट्यूबर तरुणीचं नाव JyotiMalhotra असून ज्योतीचं TravelWithJo या नावानं युट्यूबवर चॅनल सुद्धा आहे. पाकिस्तानला संवेदनशील माहिती पुरवल्यासंदर्भात 6 भारतीय नागरिकांना अटक झालेली आहे. भारत आणि पाकिस्तानमधील शस्त्रसंधीनंतर नियंत्रण रेषेजवळील काश्मीरमधील गावकरी नुकसानीचा अंदाज घेण्यासाठी परतलेले असता या परिसरामधील घरं क्षेपणास्त्रांनी आणि गोळीबारांनी नुकसान झालेल्या अवस्थेत दिसत आहेत. जम्मू आणि काश्मीर पोलिसांनी मध्य आणि उत्तर काश्मीरमधील सोपोर, बारामुल्ला, हंदवाडा, गंदरबल आणि श्रीनगरसह अनेक भागामध्ये छापे टाकले. दहशतवादाशी संबंधित प्रकरणांच्या चौकशीच्या संदर्भात ही कारवाई केली जाते. बेळगावमध्ये लग्नमंडपात हार्ट अटॅक आल्याने नवरदेवाचा मृत्यू झालाय. डोक्यावर अक्षता पडल्या, त्यानंतर शुभेच्छा स्वीकारण्यासाठी स्टेजवर जात असताना त्याचा मृत्यू झाला. घटनेमुळे आनंदाने भरलेल्या मंडपामध्ये शोककळा पसरली आहे. खानदेशामध्ये पपई लागवडीच्या क्षेत्रामध्ये वाढ झालेली आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुमारे 4000 हेक्टरवर पपईची लागवड झाली. तीनही जिल्ह्यांमध्ये एकूण 8000 हेक्टरवर पपईची लागवड करण्यात आली आहे. येत्या ऑगस्टमध्ये पपई पिकाच्या काढणीला सुरुवात होईल. मालेगाव तालुक्यामध्ये अवकाळी पावसामुळे कांदा बीचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. यंदा सर्वाधिक प्रमाणात घरीच कांदा बीज उत्पादन घेण्याकडे शेतकऱ्यांचा कल होता. मात्र बेमोसमी पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये कांदा बीचं नुकसान झालेलं आहे आणि यामुळे शेतकरी हवालदिल आहे.
गडचिरोलीच्या कोरची तालुक्यामध्ये कापून ठेवलेलं धान्य पावसामुळे भिजून शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांना आपला उदरनिर्वाह कसा करायचा असा प्रश्न पडलेला असून प्रशासनानं शेतीचे पंचनामे करून तत्काळ आर्थिक मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी लावून धरली आहे. यंदा अवकाळी पावसाने अमरावती जिल्ह्यामध्ये संत्र्यांचं उत्पादन घटणार आहे. मे महिन्यामध्ये मशागत केल्यानंतर जून महिन्यातील पावसानंतर संत्र्यांचा मृग बहार बहरतो, मात्र अवकाळी पावसामुळे संत्र्यांचं मोठं नुकसान झालंय. हिंगोलीमध्ये अवकाळी पावसामुळे भुईमुग पिकांचं मोठं नुकसान झाल्याची माहिती. भाजीपाला आणि फळबागांना सुद्धा फटका बसलेला आहे. सध्या बऱ्याच भागांमध्ये भुईमुग काढण्याची लगबग सुरू आहे आणि अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतला गेला. जळगाव जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे 16,548 शेतकऱ्यांचं 10,000 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. सर्वाधिक केळी, मका, ज्वारी, बाजरी आणि कांदा या पिकांना याचा फटका बसला. मे महिन्यामध्ये पिकांचं मोठं नुकसान झाल्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात आहे. अकोल्यामधील कृषी अभियांत्रिकी महाविद्यालयांअंतर्गत सुरू असलेल्या स्टार्टअपनं एक अत्याधुनिक सौर पॅनल स्वच्छता करणारा ड्रोन विकसित केला आहे. हा ड्रोन 30 मिनिटांमध्येच 1 मेगावॉट क्षमतेचा प्रकल्प साफ करू शकतो. दरम्यान या ड्रोनद्वारे सोलर पॅनल स्वच्छ करण्याच्या प्रात्यक्षिकाची यशस्वी चाचणी सुद्धा घेण्यात आली आहे. बाजारामध्ये लसणाची आवक चांगली सुरू आहे आणि त्यातील ओलावा सुद्धा कमी होताना दिसतोय. दुसरीकडे लसणाची मागणी सुद्धा वाढली आहे. लग्न समारंभांमुळे लसणाचा उठाव कायम राहण्याचा अंदाज आहे. सध्या लसणाला प्रति क्विंटल 6,000 ते 7,000 रुपये भाव मिळतोय. येत्या काही दिवसांमध्ये मागणी वाढण्याची आणि शक्यता. जालना बाजारामध्ये 200 रुपये किलोनं लाल मिरचीची विक्री होते. सध्या बाजारामध्ये मिरचीची आवक कमी आहे आणि त्यामुळे मिरचीचे दर सुद्धा वाढले. मिरचीला चांगला दर मिळतोय आणि त्यामुळे मिरची उत्पादक शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. सर्वसामान्यांच्या खिशाला मात्र कात्री बसतीये. राज्यामधील बाजारामध्ये हिरव्या मिरचीला चांगली मागणी आहे. दुसरीकडे मागील काही आठवड्यांपासून हिरव्या मिरचीची आवक कमी आहे आणि त्यामुळे मिरचीचे दर सुद्धा स्थिरावलेले आहेत. हिरव्या मिरचीला सध्या 3000 ते 3500 रुपयांदरम्यान दर मिळतोय. लातूर जिल्ह्यामध्ये चारा मुबलक प्रमाणात असल्यामुळे बाजारामध्ये चाऱ्याची आवक वाढली आहे. मात्र मागणी कमी असल्यामुळे गेल्या काही दिवसांपासून बाजारामध्ये चाऱ्याचे दर घसरलेले आहेत. सध्या बाजारामध्ये कडवा पेढीला 20 ते 25 रुपयांदरम्यान आणि हिरव्या पेंडीला 20 ते 30 रुपयांदरम्यान दर मिळतोय.
नवी मुंबईमधील APMC फळ बाजारामध्ये लिची हंगामाला सुरुवात झाली. बाजारामध्ये 160 ते 180 क्विंटल लिचीची आवक होती आहे. हंगामाची सुरुवात असल्यामुळे लिचीचे दर सध्या कमी आहेत. सध्या लिचीला प्रति किलोने 200 ते 300 रुपयांदरम्यान दर मिळतोय. राज्यामधील कांदा उत्पादक जिल्ह्यांमध्ये पुढील 2 ते 3 महिन्यांमध्ये कांदा विकिरण केंद्र स्थापन करण्यात येणार आहे, अशी माहिती समोर आली आहे. राज्य सरकारने कांदा विकिरण केंद्र स्थापन करण्यासाठी हालचाली सुद्धा सुरू केल्या. शेतकऱ्यांना या केंद्रांचा फायदा होईल असा दावा जाणकार करतात. जालन्यामध्ये कांदा बीज उत्पादकांचं अवकाळी पावसामुळे मोठं नुकसान झालं. जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे आणि गारपिटीमुळे कांद्याच्या गोंड्यांमधील बियाणाला कोंब फुटले आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं. खानदेशामध्ये कापूस बियाणं विक्रीला गुरुवारपासून सुरुवात झाली. मात्र कापसाचे दर कमी, पावसासंदर्भात अनिश्चित स्थिती, दर्जेदार कापूस वाणांचा अभाव आणि तोटा या कारणाने अनेक शेतकऱ्यांनी कापूस लागवडीकडे पाठ फिरवल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे बियाणं विक्रीला पहिल्याच दिवशी फारसा प्रतिसाद मिळालेला नाही. मैं आपसे बहुत प्यार करता हूँ हा बॉलिवूडच्या अनेक प्रेमपटातला हा डायलॉग आहे. मात्र हा चक्क हॉलिवूड स्टार टॉम क्रूजच्या तोंडून आलेला आहे. त्याने या वाक्यामधून बॉलिवूडविषयी प्रेम व्यक्त केलं आहे. त्याने या मुलाखतीमध्ये बॉलिवूड स्टाईल सिनेमात काम करण्याची इच्छा सुद्धा व्यक्त करत मुझ पर भरोसा करो असं सुद्धा म्हटलंय. अभिनेत्री अनिता दातेची भूमिका असलेला जारण येत्या 6 जूनला प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. नुकताच त्या सिनेमाचा टीजर रिलीज झालेला आहे. भूतकाळातून सुटका अशक्य आहे अशी त्या सिनेमाची टॅगलाईन आहे. भुलभुलैया 2 आणि 3 welcome या हिट सिनेमांचं दिग्दर्शन करणारे अनीस बाझमी जारणच्या निमित्तानं मराठीमध्ये पदार्पण करतायत. देवमाणूसमधला डॉक्टर अजित कुमार देव आणि रात्रीस खेळ चाले फेम अण्णा नाईक आता एकाच मालिकेमध्ये झळकणार आहेत. देवमाणूसमधला अध्याय ही मालिका 2 जूनपासून मी मराठीवर प्रेक्षकांच्या भेटीला येते आणि या मालिकेमध्ये किरण गायकवाड आणि माधव अभ्यंकर यांच्या अभियानाची जुगलबंदी पाहायला मिळेल. बॉलिवूडचा किंग खान म्हणजे शाहरुख खानची लेक सुहाना किंग या आगामी चित्रपटामध्ये दिसणार आहे आणि विशेष म्हणजे राणी मुखर्जी तिच्या आईची भूमिका साकारणार असल्याचं बोललं जात आहे. राणी आणि शाहरुख ही सुपरहिट जोडी तब्बल 19 वर्षांनी एकत्र दिसणार आहे. या सिनेमाचं 5 दिवसांचं शूटिंग झाल्याचं सुद्धा कळत आहे.